लोकसभा निवडणुकीचे मतदानाचे 7 टप्पे पूर्ण झाले. त्यानंतर शनिवारी एक्झिट पोल समोर आला. TV9 मराठीने महाराष्ट्राचा एक्झिट पोल जाहीर केला. त्या पोलमध्ये महायुतीला मोठा फटका बसत असल्याचे दिसत आहे. तसेच महाविकास आघाडीला फायदा झाल्याचे दिसत आहे. असली नकलीची निवड जनतेने एक्झिट पोलमध्ये केली. एक्झिट पोल हा अंदाज असून प्रत्यक्षात निकाल 4 जून रोजी येणार आहे. या सर्वेमध्ये सर्वाधिक फटका अजित पवार यांना बसला आहे. त्यांना एकही जागा मिळत नाही. बारामतीमध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार पराभूत होत आहेत. त्या ठिकाणी सुप्रिया सुळे यांच्या विजयाचा अंदाज आहे. राज्यातील राजकारणात 2 वर्षात मोठे बदल झाले. शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 40पेक्षा जास्त आमदार एकत्र आले. उद्धव ठाकरे यांना मोठा झटका बसला होता. परंतु लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या गटाला फटका बसल्याचे एक्झिट पोलमध्ये दिसत आहे. तसेच उद्धव ठाकरे यांना फायदा झाल्याचे दिसत आहे. शिवसेना शिंदे गटाला केवळ 4 जागांवर समाधान मानावे लागत आहे. परंतु उद्धव ठाकरे यांना 14 जागा मिळाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांनी वेगळी भूमिका घेत बंडखोरी केली. शरद पवार यांना धक्का देत अजित पवार यांनी महायुतीसोबत सत्ता स्थापन केली. काका पुतण्यांमधील या वर्चस्ववादात शरद पवार यांना बाप बाप होत आहे हे एक्झिट पोलमध्ये दाखवून दिले. या एक्झिट पोलमध्ये शरद पवार गटाला 6 जागांवर विजय मिळाला आहे. सर्वाधिक प्रतिष्ठेची ठरलेल्या बारामती येथील जागेवर शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे विजयी झाल्या आहेत. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार पराभूत होताना एक्झिट पोलमध्ये दिसत आहे.